शेतकरी मित्रांनो, मी अरकान रफिक फकीरावाले आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याची तारीख समोर आलेली आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो की pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरीच्या दुसरा आणि तिसरा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पीएम किसानच्या सोळावा हप्ता आणि नमो शेतकरीचे दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. मित्रांनो, विशेष बाब अशी की आता नमो शेतकरीचा चौथा हप्ता लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. जून महिन्यात किंवा जुलैच्या सुरुवातीला या योजनेच्या पुढील म्हणजे चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, खरे तर गेल्या वेळी म्हणजेच पीएम किसानचा सोळावा हप्त्यासोबतच नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. यामुळे आता पीएम किसानचा सतराव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरीचा चौथा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, लोकसभा निवडणुकीनंतर लगेच विधानसभेच्या निवडणूक होणार असल्याने नमो शेतकरीचा चौथावा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील अशी शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.